ला ला ला. हो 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 हो. बातों में तेरी ला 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 ला, वो पागल है दिल दीवाना है, दिल तो पागल है दिल दीवाना है, मैं पहली बार तुझको आता है. दिल तो पागल है दिल दीवाना. मंडळी, आपण 13,000 subscriber आपले कधी होतील अशी वाट बघतोय आणि नवीन नवीन सबस्क्रायबर मंडळींची आपल्याला वाट बघण्याचं काम चालू आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येतोय आणि त्या जर तुम्ही पाहत नसाल तर नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि इथे पोल दिलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा कमेंट करा. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. कुठून बोलताय, काय तुम्हाला आपल्या व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आपण टार्गेट आहे आपलं की लवकरात लवकर आपले 13,000 subscriber सुद्धा पूर्ण होतील. आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. तुम्हाला आपले व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. पेट्रोलचे तंगी झाले सगळीकडं, पेट्रोल पंप बंद आहे. ला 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 ला. आता 12 जण लाईव्हला आहेत, त्यांच्यापैकी नवीन मंडळी किती आहेत आणि जुनी सबस्क्रायबर मंडळी किती आहेत हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना जय श्रीराम. तर अजून खूप सारी मंडळी आपल्याला जॉईन होणं अपेक्षित आहे. आजच आपले 12,000 subscriber पूर्ण झालेले आहेत, आता 8 जण झालेले आहेत आणि कोण कोण आपल्याला लाईव्हला जॉईन आहेत त्यांनी नक्की कमेंट करा. आपण चर्चासत्र करू शकतो. एक लाईकचं छोटंसं बटन आहे, ते पण जर क्लिक केलं तर बरं होईल.
पोल खाली दिलेला आहे तुम्हाला आणि त्याच्यावरती तुम्ही वोट करू शकता. न्यू सबस्क्रायबर, आधीच सबस्क्रायबर आणि आता करतो सबस्क्राईब, असे 3 पोल आहेत. त्याच्यापैकी तुम्हाला कुठचाही एक चॉईस करायचा आहे, म्हणजे तुम्ही जर केलं असेल तर, नसेल तर. आणि आपण आता नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय, तर तुम्ही नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मेरे रंग में रंगने वाला मेरा प्यार, ओ हो हो, ला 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 ला.
थोड़ा स्टॉप कर दे रहे लाइव.
बजने दो, वो चलेगा. मेरा क्या है, टाइम बढ़ता है मेरा. अभी 4 बजने का टाइम है, अपन को काम 4 साढ़े 4 बजे चालू करने का है.
वही बोला जो लाइव आना फिर वो किसी का साउंड सुनेगा, फिर बोलेगा आगे क्या ये, फिर बोलेगा
ठीक क्या है तो क्या करेगा अभी, कोई नहीं समझ रहा है अपन को, तो ऐसे ही है,
ऐसा ऐसा बोलेगा, इसलिए
ऐसा ही बोलेगा और ऐसा ही है सब.
हाँ वैसा ही है वैसा ही है.
क्या करेंगे फिर, सपोर्ट करने वाले कम रहते हैं अपन को, बरोबर की नाही? बघू आता किती जण आपल्याला सबस्क्राईब करतात. नवीन नवीन मंडळी आपल्या चॅनलवरती येतात. कामावरती आहे आणि कामावरती असताना मी लाईव्ह आलो, तर जास्त वेळ नाही आता, थोडाच वेळ लाईव्हला राहणार आहे आणि परत कामाला चालू करायचं आपल्याला, काम भरपूर आहे आज. तर थोड्या वेळासाठी लाईव्ह आलो होतो जेणेकरून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू. चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून बोलताय. आता 18 जण जॉईंट आहेत आणि 18 पैकी सगळ्यांनी आपली नावं सांगा आणि आपल्याशी बोलू इच्छितात तर त्यांनी नक्की कमेंट करा कुठून बोलताय तुम्ही, तुमच्या गावाचं नाव काय, शहराचं नाव काय, शहरातून नाव बोलताय, गावातून बोलताय, कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. टोटल आता 26 जण जॉईन झालेले आहेत. त्यातले किती जण नवीन आहेत आणि किती जण आपले ऑलरेडी सबस्क्राईब केलेले आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी आपल्या चॅनलला व्हिजिट करून जर नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि जर आपल्या चॅनलवरती जर जुने असाल तर खाली पोल दिलेले आहेत त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मंडळी वाढवू शकता. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलचे सबस्क्राईब मंडळी एवढे आहेत तर आपण त्यांच्याशी सतत बोलत राहणं, अटॅच राहणं हे गरजेचं असतं. तर त्याच्यामुळे आपण लाईव्हला येत असतो. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. न्यू सबस्क्रायबर आहोत, आपल्याला एक न्यू सबस्क्रायबर आलेले आहेत म्हणून त्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि तुम्ही कुठून बोलताय काय हे एक वोट केलेले आहे त्यांनी. तसेच सगळ्यांनी सुद्धा जेवढे जेवढे आपल्या चॅनलवर नवीन येतील ते सर्व नवीन मंडळींनी सबस्क्राईब म्हणून एक आपण पोल दिलेला आहे, तिथे त्या सगळ्यांनी वोट करा, म्हणजे मला कळेल की आपल्या चॅनलवरती किती सबस्क्राईब मंडळी नवीन नवीन येत आहेत. आत्तापर्यंत 17 जण लाईव्हला जॉईंट आहेत आणि मगाशी 10 जण, आता 10 जण आलेले आहेत, जॉईन झालेले आहेत. तर तुमची सगळ्यांची नावं नक्की सांगा. जे आपल्यासोबत आता आहेत त्या सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय मी, तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच भेटून जाईल. आणि तुम्ही आधी जर सबस्क्राईब केलं असेल तर आधी सबस्क्रायबर केलेलं आहे ते दुसरं वोट आलेलं आहे. आता अजून नवीन सबस्क्रायबरसाठी आपण पोल ठेवलेला आहे, तर तुम्ही नक्की करा. आत्ता करतो सबस्क्राईब लगेच. सचिन शिगवण दादा नमस्कार, हाय. हा दादा का सिंधुदुर्गमधला आहे ना दादा तू? काल लाईव्हला आला होता. हाय, नमस्कार दादा. तर मी असाच सतत लाईव्ह येत असतो मध्ये मध्ये. तुम्ही काल आला होतात लाईव्हला, बोलत होतात माझ्याशी. रायगडमधले आहात तुम्ही, बरोबर की नाही? माझ्या लक्षात आहे बरोबर. भरपूर जण काल सुद्धा लाईव्हला आले होते आणि त्यांनी आपल्या चॅनलला चांगल्यापैकी सबस्क्राईब करून आपल्या 12,000 कालच्या दिवशी सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव दादा, जय श्रीराम. आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येतोय आणि आता गडकिल्ल्यांच्या सुद्धा आपल्याला व्हिडिओ करायला जायचं आहे, तर त्याच्यामुळे गडकिल्ल्यांच्या सुद्धा आपल्या व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ येतील. महाराजांच्या गडकिल्ल्यांच्या इतिहासाबद्दल मला फार आतुरता असते आणि जाणून घेण्याचं काम मी जास्त करतो, तर त्यासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त पोचवत जाईल. आता बाकी ज्या व्हिडिओ येतील चॅनलवरती त्या तुम्ही पाहतच असता, पण आज सकाळी तर पेट्रोलची तंगी झालेली, एकदम पेट्रोलच संपलं आहे सगळीकडं, तर त्याच्यामुळे गाडीतच पेट्रोल नाही, तर येणं जाणं दळणवळणाचा खूप प्रॉब्लेम होतोय लोकांना. अशा सगळ्या ज्या गोष्टी घडत असतात आपल्या, तर त्या मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आता आपले 12,000 subscriber पूर्ण झालेले आहेत. आज आपण 13,000 सबस्क्रायबरचं टार्गेट ठेवलेलं आहे, तर तुम्ही आपले व्हिडिओ जर पाहत असाल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता 16 जण लाईव्हला जॉईन आहेत. सचिन दादाने जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे असं लिहिलेलं आहे, तर तुम्हीसुद्धा ह्या कमेंट वाचत असाल सगळेजण, तर तुम्हीसुद्धा नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. खाली पोल दिलेले आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही क्लिक करू शकता आणि आम्हाला कळवू शकता की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे की नाही केलं आहे. दादाने आधीच सांगितलेलं आहे की मी सबस्क्राईब केलं आहे आणि दादा बरेच दिवसापासून आपल्या व्हिडिओ बघतो आणि बोलतो सुद्धा लाईव्हवरती, लाईव्ह चॅटवरती. जर तुम्ही सुद्धा बोलू इच्छिता तर कमेंट करून नक्की सांगा.
खूप जण येतात आणि मध्येच गायब होतात, तर सगळे जरा गडबड होते. तर सगळ्यांनी नक्की कमेंट करून नक्की सांगा की कुठपर्यंत, कुठचे आहात तुम्ही, कुठून पाहताय आपल्याला, तुमच्या गावाचं नाव काय, तालुक्याचं नाव काय, कोकणातून किती जण आहेत, नागपूरवरून किती जण आहेत, अमरावतीमधून किती जण आहेत. भरपूर जिल्ह्यातून आपल्याला ऑडियन्स जॉईंट आहे. तर मराठी ऑडियन्स जेवढे जेवढे असेल त्या सगळ्यांनी आपल्याला व्हिडिओला किंवा लाईव्हमध्ये नक्की सहभागी व्हा आणि कमेंट नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येतील. मगाशी साधारण 30 लोक तरी लाईव्हला येऊन गेलेले आहेत. तर आता जर तुम्ही 10 जणं म्हणजे 8-9 जणं अनोळखी आहेत, पण ते जर आपल्याशी ओळख करू इच्छितात तर त्यांनी नक्की जॉईन थांबा. आता दोघं जणं राहिलेले आहेत बाकी. तर जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्या सगळ्यांनी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि प्रेम आशीर्वाद आपल्या पाठीशी असू द्या. तर मित्रांनो, आता तुमची रजा घेतो. 4 वाजलेले आहेत आणि संध्याकाळी परत आपण 9 वाजता लाईव्हला येऊ आणि तेव्हा तुमच्याशी चर्चा करू. जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त प्रेक्षक मंडळींनी, रसिक मायबापांनी आपल्या लाईव्हला जॉईंट व्हावं, आपल्याशी चर्चा करावी हीच अपेक्षा. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव. आता शेवटी जे 3 लोक आहेत त्या सगळ्यांना माझं मनापासून आभार आहे. धन्यवाद.